एक अत्यंत बातमी आता पुढे येत आहे. उल्फा म्हणजे United Liberation Front of Assam ही एक दहशतवादी संघटना आहे, जिला आसामला भारतापासून वेगळं करायचं होतं. आणि हा जो दहशतवादी गट आहे, याच्यातला एक गट आता भारतात एकत्र व्हायला तयार झालेला आहे. परंतु दुसरा गट, ज्याचं नेतृत्व परेश बरुआ करतात, जो चीनच्या आत आहे किंवा म्यानमारच्या जंगलात लपलेला आहे, त्यांनी आज एक भारतीय सैन्यावरती आरोप केला की भारतीय सैन्याने त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांचे जे कॅम्प होते म्यानमारमध्ये वगैरे, आणि त्यामध्ये त्यांचे 3 महत्त्वाचे नेते मारले गेले आणि 19हून जास्त जखमी झाले. भारतीय सैन्य म्हणालं, आम्हाला याविषयी काही माहिती नाही, पण एवढं मात्र खरं की जर 3 महत्त्वाचे उल्फाचे नेते मारले गेले असतील तर उल्फाची भारताच्या विरुद्ध कारवाई करण्याची क्षमता ही अत्यंत कमी झालेली आहे. आपल्याला लक्षात असावं की सध्या चीन ईशान्य भारतामध्ये जे ईशान्य भारताचे जे दहशतवादी गट होते, खास तर उल्फा आणि काही गट मणिपूरमधले, त्यांना पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करतो आहे, ज्यामुळे आपल्या ईशान्य भारतामध्ये पुन्हा अशांतताची परिस्थिती निर्माण होईल. तर अशा वेळेला जे गट भारताच्या विरोधात आहेत त्यांना मारणं किंवा त्यांची क्षमता कमी करणं हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे आणि याकरता आपल्याला भारतीय सैन्याचं कौतुकच करावं लागेल. आणि यामध्ये आपण मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्र वापरली असावीत किंवा ड्रोन्सचा वापर केला गेला असावा, अशा प्रकारची बातमी उल्फानी दिलेली आहे. परंतु दहशतवादी मारले जाणं ही अत्यंत चांगली बातमी आहे. आणि आपल्याला आठवत असेल की आपण ट्रान्स LOC strike करण्याच्या आधी पहिल्या वेळा 2 किंवा 3 वेळा म्यानमारमध्ये जाऊन भारतीय सैन्याने जे दहशतवादी तिथे आहेत, ईशान्य भारतातले खास तर उल्फा यांच्या विरोधात कारवाई केलेली आहे, ज्यामुळे त्यांची क्षमता ही खूपच कमी झालेली आहे. आणि चीनचा जो इरादा आहे भारतात अशांतता निर्माण करायचं.